चिखलदरा शहरापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिव मंदिर येथे महाशिवरात्री निमित्ताने विविध कार्यक्रमांची रेलचेल असून विविध शिबिरांचेही आयोजन मंदिरावर करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ या भागातील आदिवासी व गवळी बांधव घेत आहेत. विविध भजन मंडळातर्फे भजन तसेच भजन संध्या सोनी महाराज मध्य प्रदेश यांची तर शुभम महाराज झाडे खरवाडी यांचे भजन तसेच स्वर्गीय बापूराव आणि स्वर्गीय तुळसाबाई नंदनवार स्मृती प्रित्यर्थ कोविड लसीकरण शिबिर तसेच रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी भागवताचार्य बाळकृष्ण कराडे महाराज अमरावती यांनी शिव महापुराणाचं वाचन केलं आहे. बुधवारी 2 मार्च रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन राजूभाऊ नंदनवार यांनी केले आहे. हा कार्यक्रम नित्यनेमाने सुरू असून सलग 10वे वर्ष सुरू आहे. हजारो लोक दरवर्षी महाप्रसाद व भजन कीर्तनाचा लाभ घेतात. हे मंदिर भवानी शिव मंदिर म्हणून सगळीकडे प्रसिद्ध आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.